उन्हाळा सुरू झाला की टेम्परेचर जसं वाढतं तसंच आपल्या चिंता पण वाढतात, विशेषतः लहान मुलांबद्दल. उन्हाळ्यामध्ये लहान मुलांची विशेष काळजी घ्यावी लागते, कारण मुलांमध्ये उकाडा किंवा ऊन सहन करण्याची शक्ती ही फार कमी असते. त्यामुळे ते लगेचच आजारी पडतात आणि सनस्ट्रोक होण्याचं प्रमाण सुद्धा लहान मुलांमध्ये जास्त असतं. अशातच मुलांना उष्णतेपासून दूर ठेवण्यासाठी काही हेल्थ टिप्स अत्यंत फायदेशीर ठरतात, ज्यांचा वापर करून त्यांना उष्णतेपासून दूर ठेवणं सहज शक्य होतं. तर याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. So let's start. उन्हाळ्यात मुलांना शाळेला सुट्टी असते, अशातच ते दिवसभर घराबाहेर असतात, म्हणूनच ते पाणी फार कमी पितात. तर अशा वेळी त्यांना जास्तीत जास्त पाणी पिण्यासाठी द्या. सतत पाणी प्यायला जर आवडत नसेल तर त्यांना डायरेक्ट पाणी देण्याऐवजी तुम्ही काही वॉटर बेस्ड गोष्टी देऊ शकता, जसं की काही घरगुती लिंबू पाणी, फ्रूट ज्युसेस, ताक किंवा स्मूदीज सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे. नेक्स्ट म्हणजे कपड्यांमध्ये हलक्या रंगाचे कपडे हे फायदेशीर ठरतात. मोस्टली कॉटन आणि सुती कपडे घाला, सिंथेटिकचे कपडे घालणं टाळाच. आणि हो, फुल स्लीव्ज पण चांगला ऑप्शन आहे, त्याने गरमी थोडीफार होईल पण डायरेक्ट सन कॉन्टॅक्ट हा कमी होईल. पेस्टल शेड्स किंवा लाईट रंग हे जास्त बेस्ट आहेत, तर त्याचाच जास्त वापर करणं प्रेफर करा. दिवसात दोनदा अंघोळ करणं सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण मुलं हे दिवसभर खेळतात, त्यांना घाम येतो आणि त्यामुळं त्वचेवर बॅक्टेरिया हे जमा होतात. म्हणूनच सकाळी संध्याकाळी असं किमान दोन वेळा तरी अंघोळ त्यांनी केलीच पाहिजे. यामुळे त्यांच्या शरीराचं तापमान हे नियंत्रणात राहील, उन्हाचा त्यांच्यावर जास्त परिणाम होणार नाही. एक सॉफ्ट साबण, कोमट किंवा थंड पाणी आणि नंतर चांगला मॉइश्चरायझर या गोष्टी रुटीनमध्ये ॲड करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि अंघोळीत तुम्ही घरगुती उपाय करू शकता. एक चमचा बेसन प्लस चिमूटभर हळद आणि त्यात थोडंसं दूध या गोष्टी नॅचरल क्लिन्झर प्रमाणे काम करतात. पण हे दररोज नको, आठवड्यातून किमान दोन ते तीन वेळाच याचा वापर करा. आहाराकडे सुद्धा लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण उन्हाळा आला की मग थंडगार गोष्टी खाणं आपण जास्त प्रेफर करतो, पण तेही गोष्ट प्रमाणातच खाल्ली पाहिजे. मुलं जंक फूड सुद्धा फार खातात, पण उन्हाळ्यात स्पायसी ऑइली गोष्टी म्हणजे टाळल्या पाहिजे. तेलकट पदार्थ खाणं चांगलं नाहीये, लवकर डायजेस्ट होतील असे हलके पदार्थ खाल्ले पाहिजे आणि वॉटर कंटेंट असलेल्या गोष्टी या जास्त खायला हव्या. भाज्या आणि सॅलड खायला जास्त द्या, जेणेकरून मुलांची इम्युनिटी वाढण्यास ही मदत होईल आणि उष्णतेचा त्यांना जास्त त्रास होणार नाही. या व्यतिरिक्त जेव्हाही मुलं बाहेर खेळण्यासाठी जातात तेव्हा त्यांना सनस्क्रीन नक्कीच लावा. पण काहींना सनस्क्रीन ही सूट होत नाही, बऱ्याच वेळा स्किन लाल होते, खाज येते. तर अशा वेळी घरच्या घरी बनवता येईल अशी रेमेडी म्हणजे एक चमचा कोरफडीचा गर, अर्धा चमचा काकडीचा रस आणि थोडं रोज वॉटर याची छान पेस्ट करून घ्या. ही पेस्ट फ्रीजमध्ये ठेवा, दोन ते तीन दिवस ही चांगली राहते. तुमची मुलं घराबाहेर पडण्याआधी पंधरा मिनिटं आधी चेहऱ्यावर आणि हातांवर लावा, यामुळे कोणताच साईड इफेक्ट होणार नाही आणि नॅचरल थंडावा मिळेल आणि सन प्रोटेक्शन सुद्धा याने होऊन जाईल.
तर या काही सोप्या गोष्टी फॉलो करून तुम्ही तुमच्या मुलांची उन्हाळ्यात काळजी घेऊ शकता. याबद्दल तुम्हाला काही अजून प्रश्न असतील किंवा काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लोकमत सखीला फॉलो करायला विसरू नका.